Happy birthday dear
Dattya.
Happy birthday to you. Many many happy.
Siddhya, तू नाही म्हणून मी पार्टी नाही केलं. आमचा तो आता का 15 दिवस झाले. मंडळी नमस्कार. रात्री बँगलोर ट्रेनने खूप म्हणजे धमाल मस्ती केला, त्याच्यामुळे खूप जागरण झाली आणि त्याच्यानंतर घराकडे येऊन मी झोपले जागरण असल्यामुळे आणि दिवसभर काय व्हिडिओ केले नाही मध्ये. आणि नंतर उठल्यानंतर संध्याकाळी खेळाक गेले, त्याच्या अजिबातच व्हिडिओ करू गावलो नाही. आणि आज दत्त्याचा बड्डे आहे, त्याच्यातलं म्हटलं आता दत्त्याचं मध्ये बड्डे ॲड करूया. तर सर्वप्रथम दत्त्या बड्डेचा विश. दत्त्या, हॅपी बर्थडे.
Thank you.
हा, आणि आज आता याच्यानंतर दत्तो केक कापतलो. आणल्या ना केक? आणल्या ना ना? चला तर मग दत्त्याचा बड्डे करूया.
वाट कोणाची बघता तू?
कोणाची वाट बघतो तू?
मग सगळी इली.
हा, कोणाची वाट बघतो? इली आहेत ना सगळी.
हो नको.
चल काप, चल. काय ता कोंबडा, कोंबडाच कापूचा ना?
हो, पण नाही म्हणता.
हा.
वाट बघता.
हे सिद्ध्या, कोंबडा कापू गेली आहेत ना?
कोंबडा ना.
काय आज?
बर्थडे, बर्थडे दत्तूचो.
थांब, लोक आरसो पाठीशी.
हे चल, खय गेलो?
खाली.
हे दत्त्या, चल.
आंघोळ केली, हॅपी बर्थडे. आंघोळ.
Thank you. काय हा कोंबो कापूचो हा? सिद्ध्या, तू नाही म्हणून मी पार्टी नाही केलं. आमचा तो आता का 15 दिवस झाले.
म्हटले ना बारके का मामा येऊचो आता खयचो मामा अगं इथे यायला सांग.
इथे यायला सांग.
जा काय.
आपा पाडा ना.
हो, सुगू आता येत.
होय होय.
कधी करूया? आता इलो हा. ए, किती दिवस?
आता मी 15 दिवस आहे.
जो तो येऊन ताच सांगता मी 15 दिवस, तो पण ताच सांगता मी पण 15 दिवस. एवढे मुंबई कंटाळलास काय? किती देऊची आई?
15.
15,000?
माफ झाले.
अरे असंच बस गिरायकीला काय. मी तर म्हणा 10 दिलंस तरी माफ झाले माका.
10 नको, एवढे नको.
नाही ना.
माझे 5, त्याचे 10.
हा, असा का मग? चल दत्त्या, हे रामा, ये ये ये, दत्तो बसलो.
झालं चल. कधी कधी करता ना ते. हा?
ही बघ इली, ही बघ.
काय नाही, काय नाही करूची, काय नाही.
काय नाही, फक्त खातली ती, काय नाही करूची.
बर्थडे करू गेली.
होय ना?
ए,
हात लावू नको रे ते मांजरांका. बर्थडे करू गेली बघ.
कोण येऊ? सुशांत कोण? सुयोग.
ए, कबशी. चल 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 चल, तू पण चल.
केक कापू गेले दत्त्याचं.
आता कोण समोर केक काढा.
बाजू बाजू. चल चल, केक वितावतो. आईस केक आणल्या ना.
मेणबत्ती लावा.
मेणबत्ती एका गावली नाही ना का?
ते राहून दे, उद्या लावूया.
रावण उद्या लावूया.
उद्या लाव.
हे तुझा काय हा? भाडा आमका दिला ना त्यांना.
नम्रता की नम्रता गावली.
पाया पड आईच्या.
उद्या परत.
हे तुझं नाव काय नक्की? दत्तो ना? मग सुयोग कशाक लिवल्या?
नाही, हय बिवार बसलंय ना.
कॅश मनी.
हो. काय कडसून घेतलं का ह्याच्याकडे दिलंय का तो मड्याक जाय.
कॅश मनी. हा दे. मग देऊया.
हो, सगळं.
हई हई.
तू उद्या जातल परत?
जाणार आहे. या नम्रता गाडी.
हॅलो.
अरे काय?
काय?
असं काय?
घराकडे.
कोणाच्या?
दत्त्याच्या.
सत्याच्या?
हो.
मुंबईत होतस ना?
कधी गो?
माका काय माहिती.
मग तुका कोण बोलला होत?
फोटो ठेवतो त्याच्यावर, समजत नाही काय?
कसले फोटो?
अंबरनाथचं.
हा?
अंबरनाथ.
कसले?
अंबरनाथ.
अंबरनाथचे.
मग.
हा.
मी घड्याळ नवीन घेतलं.
आता माझा ता जुना.
गेले.
काय आता नवीन आणलं की का काय?
काय?
काय नवीन आणलं?
काय ना आणलंय. दत्त्याचो बड्डे आहे रुपा.
त्याचा बड्डे हा.
काठी किती वाजव याला मांजर घरात.
नंतर फोन करू.
हा, चालेल, चल.
या कोण वाजवतला? तू वाजवतो एका वाटाला बंद करत्या.
बंद कर रे, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा, टीव्ही राहू, सेट बॉक्स राहू दे, थोड्या वेळाने ऐका.
मला काय तर.
Happy birthday
birthday
happy birthday
<laughs>
happy.
Dattya.
Happy birthday to you. Many, many happy returns of the day. 1, 2, 3, 4, 5, 6, 7,
मग असाच कापूचा असता.
इलेवन इलेवन लागला.
सगळ्यांच्या
गो.
आता काय
बार बार दिन
दिन ये आहे वाजव.
बार.
पैसे नाही देता लावा, पैसे नाही देता लावा.
यार.
बाकी काय ना खाऊन सोपवीत.
अरे घेऊन गेली.
चला नाटक संपला.
अंबरनाथला कधी गेलेलो?
कोण गेला?
हो.
अंबरनाथचा गेलो व्हिडिओ आज.
खंय गेलो?
अरे आपणच म्हणतो कोण गेलेला अंबरनाथला काही, आणि तोच म्हणतो कोण गेला म्हणून.
तो गेलेलो.
व्हिडिओ गेलो, मी नाही गेलो.
हो, व्हिडिओ करणारा माणूस तरी गेलो ना.
एसीत मस्त वाटलं रे दिवा ट्रेनच्या एसीत.
काय एसी नेलं तू?
आणि आता गरम होता दिवसभर.
म्हणून
आणि किती वाजता येईल काय का नांदगाव?
5 वाजता.
12 झाला. माझ्यावर थांबलंच नाही कणकवलीत येऊ.
कशा तू किती वाजता निघाला?
मी 7:30ला निघाले.
बापरे बापरे.
अरे म्हणा कोणतरी तू पण चल फिराक जरा.
काय का
फेका अडला.
फक्त पैसे तुम्ही लावा.
या बघ.
काय झालंय जानक्या? मी काय बोललो?
त्याचे फोटो नाही मेला काढला. ए शैलू कधी करूया चिकन?
काय मेला तूच पार्टी दे.
अरे माझ्या ए ए माझ्या ऐक सिद्ध्या, बड्डेचा व्हिडिओ अर्ध रवलो आता तसंच रवलो.
मी कसली? हा
पार्टी रवली ते तुझी आमची, तसंच ठेवलंय मी.
होय, मी असल्याशिवाय पुरी होईल पार्टी.
तू गेला तेवढ्यात.
त्या दिवशी म्हणत होता पार्टी करूया म्हणून, पण
करूया ना आता,
ते का आता 15 दिवस झाले आम्ही व्हिडिओ करता. व्हिडिओ तसोच माझा अर्धोचा 15
खयचो
करूया ना आता.
तारखेचा
मेला तुझा बर्थडे कधी केलंस तू साजरो?
हॅपी बर्थडे. अरे
केला होत ना, म्हणून तसंच रवलो.
गड्या त्या का दे.
ए हॅपी बर्थडे.
ए सिद्ध्या, सिद्ध्या,
अरे घे हॅपी बर्थडे. Thank you बोल. Thank you.
Siddhya,
काय
कपाळाक
ITI pass झालो ना?
गोवा तावशी
हो मी कसली देऊ आता?
हा
ITI 75% ची ह्या काय पार्टी काय
75 एक टक्को कमी करू नको, 76 म्हटले.
7. कोण अगं कोण या?
मेन अकडे तू या
अगडे अगडे नाथ
ये ना ये
बघा सांगता.
केस सोडून येते.
लाव खय पण
अंबाबाई करू.
अंबाबाई
सध्या तर तीच अंबाबाई आहे.
ते बघ ऐक मेला गोड.
बोटच्या मतलब
बसच मी ते. Happy birthday
झालो. अगडे कार्यक्रम फक्त.
happy birthday to.
तू किती जणांका करत ह्या मेना. तुझा बर्थडे कधी असतो गो?
ये काय
किती पडलो तो? 1 किलो तो हा.
काय गेलं?
हो बडक्या.
ये जात्या बाहेर आम्ही इला.
हा हा
हे
डबल डबल थांब.
बाहेर आम्ही.
म्हणून या उचल, म्हणून या उचल, या उचल.
ए, तू बाहेर घेऊन जा.
हा इथे खाली ठेव.
मोठे बसले.
हा खाली ठेव, बाहेर नको.
हो.
नको नको, केक हो माका, केक हो. <laughs> परता ना काय विचारता, केक दे.
चाय ना बोलू.
अरे फरसान भेटतात.
नाही तर आतमध्ये जावा.
हे पडता भूषण केक. दोन बॉटल आण.
काय कोणाक बाटले होय?
दोन बॉटल फरसान नेला ना पुढे.
कोणा ए खडे मेला तकडे जाऊन खातो बसान खा ना.
व्हिडिओ कसे करताय हो?
अरे व्हिडिओ हा अगडे बघ बघ नीट बघ, हिची मान वर कर.
मान वर कर पाहिजे काय?
दत्त्या तुझा आकडे हा दणगे अर्ध बघ कसा दिसत बघ.
आता आडात ये.
लांब रवाना जराशी. हा लांब म्हणजे तकडे वय असं लांब राहू, असं वाईट वाईट लांब, चिकटा घेऊ नको.
लांब राहा गो.
हा चिकटा घेऊ नको, बरोबर. हा चला.
क्या फोटो आया.